नमस्कार मित्रांनो, safarbazarachi या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर, अलीभाई यांच्या फार्मवर आलो आहोत. अलीभाई, या एक नंबरच्या गायचं काय सांगितलं हो?
हा. 85,000 रुपये सांगतो.
दुधाची काय क्षमता राहण्याची?
8-8 लिटर.
8 लिटर फुल गॅरंटी.
हो.
कासेत हात घालून दाखवा. पाहता मित्रांनो, अशी शांत स्वभावाची गाई आहे. मागून अचानक काशेत हात घातलाय, पण गाई हालचाल करत नाही.
फुल मोठ्या मापाची गाई आहे.
फुल मोठ्या मापाची गाई आहे. गाईची क्वालिटी पाहून घ्या. पाहता, अशी शांत स्वभावाची गाई आहे. खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. अलीभाई, नंबर सांगा.
8329874260.
फिरून दाखवा. पाहता मित्रांनो, काशेचा आकार पाहून घ्या, सडाचं अंतर पहा, गायची क्वालिटी पहा. पाहता मित्रांनो, गायची क्वालिटी. तुम्हाला खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता. काशेचा आकार पाहून घ्या, गायची क्वालिटी पहा. अलीभाई, काय होईल या गाईचं म्हणजे?
ते सांगायला 80,000 रुपये सांगतो, पण 73,000 रुपयापर्यंत देऊ.
मित्रांनो, हे 2 नंबरची गाई आहे, तुम्हाला 73,000त उपलब्ध आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता, स्क्रीनवर नंबर दिलाय. किती वेताची आहे? दुधाची क्षमता काय?
दुसऱ्या वेताची आहे. पहिल्या वेताला मालकाने 6-6 लिटर पिळलेली.
हा.
आता दुसऱ्या वेत आहे, 15 दिवस टाईम आहे.
फायनल काय म्हणले हिचं?
73,000 रुपये.
73,000त मित्रांनो फायनल आहे. कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता.
एकदम शांत स्वभावाची, मारणार नाही, काय नाही, काय लहान मुलांनी सोडायची धरायची.
पाहता, अशी शांत स्वभावाची गाई आहे. 2 नंबरची गाई आहे मित्रांनो, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. पाहताय, गायचा काशेचा आकार पहा, सडाचा अंतर पहा, अशा क्वालिटीची गाई आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. अलीभाई, ही 3 नंबरची गाई आहे, काय सांगितलं हिचं?
हां, तिचे 85 सांगतो, पण 81,000 रुपयाला द्यायची.
81,000त फायनल होईल.
हो.
दुधाची काय क्षमता आहे गायची?
मालकाने 9-9 लिटर दूध सांगितलंय, पण आपण थोडं कमी धरायचं.
हा, म्हणजे 18 लिटर सरासरी दुधाची गॅरंटी.
हो, मालकाने 9-9 लिटर सांगितलं, आपण 6, 6.5 धरायचं एक टायमाला.
मित्रांनो, 18 लिटर सांगण्यापेक्षा 16 लिटरची फुल गॅरंटी आहे तुम्हाला. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून ही गाई खरेदी करू शकता. पाहता मित्रांनो, ही 3 नंबरची गाई आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. अशा स्वरूपाची गाई पाहताय, कॉन्टॅक्ट करून खरेदी. अलीभाई, या 4 नंबरच्या गाईचं काय सांगितलं?
तिचे 80,000 रुपये सांगतो.
यावर बसल्यावर
होईल 4-2 हजार इकडे तिकडे, 75 पर्यंत देऊ.
दुधाची काय क्षमता आहे तिची?
दूध मालकाने 8-8 लिटर सांगितलंय.
शांत स्वभावाची, काशेत हात घालून दाखवा.
एकदम शांत स्वभाव, कसं बसा पिळा, शांत पद्धतीने पिळा,
पाहतोय मित्रांनो, आपण प्रत्येक गायचा काशेत हात घालून दाखवलेला आहे. तुम्हाला गाय खरेदी करायची असेल पाहताय, काशेचं अंतर पहा, सडाचं अंतर पहा, काशेचा आकार पहा.
शांत बसून पिळा.
आणि गायची क्वालिटी पहा. खरेदी करायची असेल पूर्ण खात्रीशीर तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता. फायनल काय होईल म्हणले?
75,000.
किती वेताची आहे?
ही तिसऱ्यांदा आहे.
पाहताय मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर क्वालिटी पाहून घ्या, गाय खरेदी करा. पाहताय काशेचा आकार पहा, सडांचं अंतर पहा. पाहताय मित्रांनो, ही 4 नंबरची गाय आहे अशा स्वरूपाची. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. अली भाई, ही 5 नंबरची गाय आहे, काय सांगितलं तिचं?
हां, तिची 61,000 रुपये सांगतो.
61,000 रुपये सांगितलं. व्यवहारात बसल्यावर कमी होईल.
होईल 4-2 हजार इकडे तिकडे.
दुधाची काय क्षमता आहे तिची?
5-5 लिटर.
5-5 लिटर, 10 लिटर दूध सध्या चालू आहे.
हो हो, शिकावरच आहे, तिसरा दिवस, दुसऱ्यांदा आहे.
ठीक आहे का दूध आहे? किती वेताची ही? दुसऱ्यांदा आहे. मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर काशेचा आकार पाहून घ्या गायचा, क्वालिटी पहा आणि शांत स्वभावाची.
आणि एकदम शांत स्वभावाची, कशी पिळा कुडून बी बसा, कसं बसा.
काशात हात घालून पाहिले, कोणत्या दिशेने बसा गाय खाली, गाय हालचाल सुद्धा करणार नाही. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता. पाहताय मी गायचा वासराव किती जीव असतो. गायची क्वालिटी पाहून तुम्ही गाय खरेदी करू शकता. 5 नंबरची गाय आहे.
हां,
या 6 नंबरच्या गायचं काय सांगितलं?
हिचे 70,000 रुपये सांगितले.
व्यवहारात बसल्यावर दुधाची काय क्षमता आहे याची?
होईल कमी जादा. आता 5-5.5 चालू आहे.
मग 2 टायमाचं मिळून 11 लिटर दूध आहे तिला.
हो हो हो,
पाहताय मित्रांनो, 11 लिटर दूध सध्या आहे गायला. तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकता. दुधाची क्षमता 11 लिटर आहे सध्या. फायनल काय किंमत होईल म्हणले?
70 सांगतो पण 65 पर्यंत देऊ.
65,000 उपलब्ध आहे. मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर 65,000 तो उपलब्ध आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. पाहताय अशा स्वरूपाची गाय आहे. गायची क्वालिटी पहा, दुधाची क्षमता पहा, सडाचं अंतर पहा. दूध 11 लिटर सध्या उपलब्ध आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता. शिवाय शांत स्वभावाची गाय आहे. दुधाबरोबर शांत स्वभावाची सुद्धा गॅरंटी दिली जाते. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करू शकता. पाहताय मित्रांनो, ही 6 नंबरची गाय आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
अली भाई, ही 7 नंबरची गाय आहे, काय सांगितलं हिचं?
हा. हिचे सांगायला 70,000 रुपये.
दुधाची काय क्षमता आहे?
5-5 लिटर.
स्वभावाला कशी आहे?
एकदम शांत आहे.
दुधाची काय क्षमता आहे म्हणले?
5-5 लिटर.
दोन टायमाची मिळून 10 लिटर दूध आहे सध्या.
10 लिटर, हां. हो.
फायनल किंमत काय होईल?
65पर्यंत देऊ.
पाहता मित्रांनो, खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि गाई खरेदी करा. पाहता क्वालिटी पहा, काशीचा आकार पहा गायचा. पाहता मित्रांनो, ही 7 नंबरची गाई आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. काशीचा आकार पहा, सडाचं अंतर पहा, गाई खरेदी करा.